Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरातील आणि तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त पीडितांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी, काँग्रेस पक्षाची मागणी. गेल्या आठवड्यात अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑगस्ट रोजी मुदखेड तालुक्यासह शहरात सरासरीपेक्षा जास्तीचा मुसळधार पावसामुळे तालुक्यातील अनेक अनेक गावांना पावसाच्या पाण्याने वेढा घातला होता. शहरातील अनेक प्रभागात नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने घरांची पडझड झाल्याने मोठा आर्थिक नुकसान झाला. याकरिता आज दोन सप्टेंबर रोजी तालुका आणि शहर काँग्रेस कमिटी मार्फत नायब तहसीलदार मारुती जगताप यांना निवेदन सादर करत अतिवृष्टी ग्रस्त पीडितांना पंचनामे करत सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी, यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करत त्वरित आर्थिक नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करण्यात यावा. यावेळी तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रताप देशमुख, काँग्रेस शहराध्यक्ष कैलास गोडसे, माजी उपाध्यक्ष करीम खान साहब, जिल्हा सहसचिव गिरीश कोत्तावार, शहर काँग्रेस उपाध्यक्ष सूर्यकांत चौदंते सहित आदींची उपस्थिती होती. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
त्या वतीने तहसीलदार यांना निवेदन केले आहे की कोल्हापूरच्या निकषाच्या आधारे सर्व शेतकऱ्यांना त्या पद्धतीने मदत मिळावी, ज्या पद्धतीने शासनाने कोल्हापूरच्या निकषाचा वापर करून शेतकऱ्यांना मदत दिली आहे. त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांचं पूर्ण शिवार वाहून गेलं त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. त्यासोबतच सगळ्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट या शासन कोल्हापूरच्या कोल्हापूरच्या निकषावरची मदत मिळणे अपेक्षित आहे. त्यासंबंधीचं निवेदन आज तहसीलदार यांना आहे आणि अशी अपेक्षा करतो शासनाला विनंती आहे की आमच्या मुदखेड तालुक्यातील राजवाडी, अं, पिंपळकोठा मगरे आणि डोणगाव तलावाच्या म्हणजे शासनाच्या म्हणजे निष्काळजीपणामुळे तलाव फुटल्याने या गावातील पूर्ण शिवारे वाहून गेली आहेत. आज आज होतं ते नव्हतं झालेलं आहे. शेतकऱ्यांना आज मदतीची गरज आहे आणि असे अपेक्षा करतो आम्ही की शासन त्वरित सरसकट कुठलेही पंचनामे न करता यांच्या शिवारात आज कुठल्याही प्रकारचं अ, एकही पीक राहिलेलं नाही. तर आमची विनंती आहे शासनाला की कोल्हापूरच्या निकषाच्या आधारे या लोकांना, या तीन गावातील लोकांना तरी निदान तातडीने मदत द्यावी आणि सरसकट जे शासन अनुदान आहे ते त्वरित म- करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा ही काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
भाऊराव साखर कारखान्यावर आपल्या भागात एकीकडे अतिवृष्टी झाली, परंतु भाऊराव साखर कारखान्यावर डान्सचा कार्यक्रम सुरू झाला.
लोकप्रतिनिधी या घरामध्ये आहेत, लोकप्रतिनिधी त्या कारखान्याचा या भागाचं नेतृत्व करतात, त्या त्या कारखान्यावर असे प्रकार करण्यामध्ये शासनाने याची दखल घेऊन लोकप्रतिनिधीचा सुद्धा अधिकार नाही.
पावसाच्या अति अति पावसामुळे तालुका व शहरात नुकसान झाले. या शेतकऱ्या व मुदखेड शहरातील वस्तीमध्ये पाणी घुसले, शहरात शेतामध्ये पाणी घुसले, यांना सरसकट अशी मदत द्यावी या दृष्टिकोनातून आम्ही काँग्रेस पक्षाच्या तालुका व शहर काँग्रेसच्या वतीने निवेदन आता दिलेलं आहे. एक शासनाला एक विनंती, तुमच्या माध्यमातून पत्रकाराच्या माध्यमातून विनंती आहे, तुम्ही तर फार कव्हरेज दिलंच आहे, तरी अजून काही चुकलं असेल, काही राहिले असेल तर तुम्ही तुमच्या माध्यमातून तुमचा जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ते तहसीलदार साहेबांनी द्यावी. आत्ताच मी तहसीलदारांना बोललो की बा ज्यांचं खरंच नुकसान झालंय त्यांना मदत मिळावी, नाहीतर पाणी एकाच्या घरात आणि पैसे दुसऱ्याच्या घरात जाऊ नये अशी परिस्थिती शासनाने करू नये, आत्ताच मी विनंती केली. तरी या सर्व पत्रकार बांधव आणि सर्व काँग्रेस प्रेमींनी जे वेळोवेळी आपण ज्या कामात सहकार्य करतात आणि मदत केली लोकांना, काही भागात जाऊन पाणी काढले, काही लोकांना स्थलांतर केले, काही लोकांना अन्नदान केले, ह्या सर्व गोष्टी काँग्रेस पक्षाच्या वतीने केल्यात. त्याकरिता मी आमचे तालुका अध्यक्ष ग्रामीण भागात फिरून आढावा घेतला, त्या सर्वांचे मी काँग्रेस पक्षाच्या वतीने आभार मानतो. आणि पत्रकार बंधू वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात आणि लोकांच्या अडीअडचणी ते व्हिडिओ टाकतात, त्यांचे कव्हरेज देतात, त्यांचे आभार मानून मी दोन शब्द संपवतो.
आपल्या भागात, आपल्या शहरात काही घरामध्ये पाणी शिरल्याच्या नंतर पंचनामा करण्यात आला नाही, त्या संदर्भात आता ते पंचनामा करता येत नाही, कसं झालं ते सगळं साफसफाई झाली
नाही नाही पंचनामा ऑलरेडी केलेला आहे, फक्त त्यातले लोक सुटू नये यासाठी मी तहसीलदार साहेबांना विनंती केली. त्यांनी सगळं तत्परता दाखवली. आम्ही फोन केला तहसीलदार साहेबांना, तहसीलदार साहेबांना सकाळी आठ वाजल्यापासून सर्व शहरातले पंचनामे केलेत आणि ते बरोबर घेतलेत त्यांनी. आता उर्वरित काय राहिलेत त्याच्यासाठी आपण एक निवेदन दिले. आता
इस्लामपुरा भागात एकही पंचनामा केला.
नाही गेले होते तरी आपण विनंती करूच ना इस्लामपुरात जा म्हणून, अजून एकदा विनंती करूच, नाही तर जात नाही तर अनेक पत्र देऊ आणखी शासनाला.
तालुके में जो ढगपुटी जो बारिश हुई, उस बारिश की वजह से हमारे तालुके में, ग्रामीण में और शहरी भागों में जो पानी एक दूसरे के खेतों में और घरों में जो घुसा, लोगों की बहुत सारी नुकसान हुए वाली है। उसके लिए शासन ने दखल लेना चाहिए। जो भी सर्वे हुआ होगा फिर से और रीसर्वे कर कर और जो लोग बचे हुए हैं उनके और लेके उनको कुछ अपने को मदद देना है, वो मदद देना चाहिए। इस वास्ते मैं हमारे तालुका अध्यक्ष कांग्रेस के, शहर के शहर अध्यक्ष कांग्रेस के और हमारे पत्रकार हमारे पाशा भाई, उनके साथी रज्जाक भाई, हाफिज भाई चौदनते और हमारे शर्मा साहब और आने वाले अतीक भाई, तमाम लोग इसमें हमारे निवेदन में अभी शामिल थे। इस वास्ते मैं सब पत्रकारों से एक गुजारिश करता हूं कि तमाम पत्रकार इस पर जोर देकर शासन से भारी से भारी मदद का बोले और सबको इसका लाभ मिले। इतना बोलकर मैं अपनी बात करता हूं।